काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांना गोंदवले परिसरात न्यायाधीशाचा दर्जा सरकारने दिला होता. त्यांचे निकटवर्ती बापूसाहेब साठे, आप्पासाहेब भडगावकर, बापूसाहेब खरे वगैरे मंडळीत भाऊसाहेब केतकरांना मानाचे स्थान होतेच. या सगळ्या मंडळींना श्री महाराज माझे कौन्सिल असे म्हणत. त्या परिसरात न्याय देण्याचे काम जेव्हा श्री महाराजांकडे येत असे तेव्हा तंटा झालेल्या दोन्ही बाजूंचे ऐकून घेऊन आपल्या अंतर्ज्ञानाने आणि कौन्सिलचा सल्ला ऐकून श्री महाराज असा न्याय करीत की दोन्ही बाजू समाधान पावत. घरी जाताना प्रत्येक जण जेवून जात असे हे सांगायला नकोच. श्री महाराजांची पुढील आठवण म्हणजे एका दिवाळीत सगळ्या भक्तांकडून अभ्यंगस्नान करून घेताना महाराज प्रत्यक्ष राम आहेत असं ब्रह्मानंदांनी म्हटले. त्या स्नानानंतर श्री महाराज सर्वांबरोबर फराळाला बसले. मध्ये श्री महाराज आणि दोन्ही बाजूला सगळी भक्तमंडळी अशी फराळाला बसली. श्री महाराज सर्वांकडे बघत होते आणि अचानक त्यांच्या डोळ्याला पाणी आलं. बाहेरगावी गेलेली मुले दिवाळीला बापाच्या घरी जमतात तसे तुम्ही मला दिसता असं म्हणून श्री महाराजांनी सर्वांना आग्रह करून खाऊ घातले. पोटभर फराळ झाल्यावर सगळी मंडळी बरोबर घेऊन भिंत बांधण्याच्या कामाला श्री महाराज निघाले. तिथे जाऊन स्वतः चिखल तुडवू लागले. थोड्या वेळापूर्वी ज्या अंगाला अत्तर आणि सुवासिक तेलं लागली होती तिथे आता चिखल उडत होता. पण दोन्ही वेळेला आनंद तेवढाच होता. भाऊसाहेब हे पाहत होते. आपणही मदत करावी म्हणून ते चिखलाची पाटी उचलायला गेले, पण श्री महाराजांचं त्यांच्याकडे लक्ष होतंच. ते लगेच म्हणाले, भाऊसाहेब तुम्ही या भानगडीत पडू नका. काम बरोबर होत आहे ना तेवढे पहा. भाऊसाहेबांनी तेही आनंदाने मान्य केलं आणि तो आनंद सोहळा पाहत ते तृप्त होऊ लागले. या सगळ्या गोष्टींच्या आठवणीच पुढे भाऊसाहेबांचा मोठा ठेवा झाला.
श्री महाराजांबरोबर व्यतीत केलेला क्षण न क्षण भाऊसाहेबांनी स्मृतीत साठवून ठेवला. असं भाग्य फार थोड्यांना लाभतं. अशाच एका प्रसंगी श्री महाराज आणि भाऊसाहेब गोंदवल्यात असताना एका मंदिराचं बांधकाम चालू होतं. भाऊसाहेब त्यावर देखरेख करत होते. मंदिरासाठी दोन सुंदर लाकडी खांब सुताराकडून तयार करून घेतले होते. ते मंदिराच्या दर्शनी बाजूस बसविण्याचा भाऊसाहेबांचा विचार होता. दुपारी भाऊसाहेब जेवायला गेले असताना श्री महाराज तिथे गेले आणि सुताराला त्यातील एक खांब मधोमध कापायला त्यांनी सांगितला आणि निघून गेले. सुताराने त्याप्रमाणे तो खांब कापला. इतका सुंदर खांब मधोमध कापलेला भाऊसाहेबांनी बघितला आणि कुणी कापायला सांगितला याची चौकशी केली. महाराजांनी सांगितला असं सुताराने सांगितल्यावर भाऊसाहेब पुढे एक शब्द बोलले नाहीत. त्यांनी स्वतःशीच विचार केला, मी इथे कशासाठी आहे? जप करण्यासाठी आहे. मंदिराच्या बांधकामात मी गुंतत चाललो आहे हे महाराजांनी ओळखले आहे आणि त्यातून मला बाजूला करण्यासाठी त्यांनी हे केलं असणार, असा विचार करून भाऊसाहेब स्वस्थ राहिले असणार. श्री महाराजांना हे निश्चितच आवडले असणार. अशा प्रकारच्या भाऊसाहेबांच्या निष्ठेमुळेच भाऊसाहेब श्री महाराजांना इतके प्रिय झाले. आपल्यापैकी किती जण अशा परीक्षेत पास होतील? पण अशी वृत्ती हीच भाऊसाहेबांची साधना होती आणि त्यात ते पारंगत होते. आपल्यासाठी हे धडे मोठे मार्गदर्शक आहेत. असो. साधक हो, श्री महाराजांनी परमपूज्य भाऊसाहेबांच्या आईसाठी 3.5 कोटी रामनामाचा संकल्प सोडला. त्याचे कारण काय होते हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.